तर ही तमाशा आपल्या गावाला न्यायचा.
मला पण तसंच वाटतंय बरं का.
पैसा किती गेला तरी चालेल, आणि जर पैसा कमी पडला तुझे म्हातारे आपण ऐकू.
हा कमी पडला माझे म्हातारे काय गरम माणसाची गेली मग रे.
तसं ना बरं, कमी जास्त पडलं पैसे तर काय,
हा अरे बाबा आमची जमीन विकू ना तर काय बाकीचं काय विकू.
मग म्हातारीच्या नावाने जमिनी कमवतोय ना.
हा असं आहे काय?
मग आपल्या गावात आपण दोघं म्हणजे एका मालाचं म्हणे ओवाय नाही कोणी.
हो नाही कोणी.
हनुमंतराव मोरे त्यांना बोलवून घेऊ.
आल्या आल्या आल्या
आलाय आलाय. आर गावची जत्रा असल्या मी मागे राहीन का?
हा मोरे बाय पण बाय नसते नाद खोळा नेता.
हा हा नाशिक तमाशा न्यायचा आपल्या गावाला न्यायचा ना? तो बघितला का सगळं?
हो हो एकदम एक नंबर.
नाही तर गावात बोलणं खायला मोकळा नको मी.
नाही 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 बाईला बोलवून घ्या, डायरेक्ट त्यांचा परिचय करून करून घ्या.
काय बाईचा परकर म्हणा नाही
परकर वडतोय गवाळा टाकतोय.
मग परिचय बोल, हाक मारून घ्या तुम्ही.
अरे परिचय कोण? अरे तो गड्यासारखा गड्यासारखा आवाज व्हायला पाहिजे.
गाण्यासारखा त्या बाईला वाटलं पाहिजे, त्या बाईला वाटलं पाहिजे ते मागं असणारी कशी असली पाहिजे.
हित बोलणार असा त्याला सांगणार असेल कसा तशा वजनात.
हा तसं सांगू का?
हा
अरे येऊ दे तरी बाईला का ते हाक मारू.
आल्या का हाक
बोलो बायला बोलो.
हो बुई
हा बोल बोलो मासा झालाय का? अरे येड्या गड्यासारखा आवाज आहे.
गाण्यासारखा.
हा
हो बाई
काय तसं नाही.
मग
अ बाय तुझ्या आईच्या गावात घातला पाय, त्याच्याशिवाय येणार नाही बाय. घे बरोबर मायला कशा होता.
हो बाई
बोला बोला बोला. काय लागा आला का वजन मारावं लागतं. कसं आलं माहिती का बायला बोलवायचं म्हणजे त्याला बायच्या बसू लागतो, ही तर खरं आहे का नाही?
हा बरोबर आहे.
म्हणून मी हाक मारून देतो होता.
हा मारा आता कमर
मग हाक मारू का? तुम्ही कंबर करा लगा तुमची नाही मला धरते ना असं वजनात हाक मारायची.
तू काय काळ काढतो का काय?
मग मी आहे चाळीस किलो, मला काय देखत नाही वजन.
मार बर बोल बोल बोलो.
मग ही ही असं मला धरण मी हाक मारतो म्हणजे वजनात होईल.
हा हा
घेऊ का हाक मारून?
घ्या बोलून.
तुझ्या म्हाताऱ्याला कुरकुरा घे सुना.
अरे तुझ्या आईची गावात शेळगावला गेलतात का काय?
नंदीवर काय नाही हो. हा
शेळगाववर आल्यावर करतो काय?
नाचक्या नाही रे.
मोरे तुम्ही वजनात बोलून घ्या.
हे भाई हो बाई
या रावजी भाऊजी, या रावजी भाऊजी, या रावजी तुम्ही भाऊजी, कशी मी राखू झाकला तुम्हा झाकला. पडदा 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 पडदा
वा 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 वा.
आयला लावणी पण लागली
बाय, लावणी पण लावणी झाली. हा, लावणी पण लावणी झाली.
लाईट गेली तरी लावणी
इतकी काय खास नाही, पण त्यातली त्यात बरी झाली.
ए ए मुस्काड्या, असली कसली म्हण तू?
काय झालं?
चांगलं तरी म्हण नाही तर वाईट तरी म्हण.
नाही तसं चांगलं तर म्हणलं पण
पण चांगली झाली, एवढी काय खास नाही, पण त्यातली त्यात बरी झाली.
हा, आता कशाने याला हाणावा?
कशाला म्हणताय?
हा, काय करणार? टायर पाडाय, टायर टायर हाणाला.
आमचं आमचं तोंड हाणासारखीच भारी झाली.
हा, तसंच करायचं या.
तुमचीच पार्टी आहे ना?
हो हो पाहुणं, तुमच्या डोळ्यात काय गेलंय का?
pushpataibaradkar तुम्हीच का? हा, ए हनुमान्या, बघ माझ्या डोळ्यात काय गेलं का?
हा बघू.
अगं, या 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 या. काय झालं?
अरे तुझ्या डोळ्यात ट्रॅक्टर जावं लागला या.
काढ लवकर, काढ लवकर काढ.
आला का आता काय? थांब थांब, जेसीबी बोलावतो, जेसीबी बोलावतो.
बोलो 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 बोलो.
नालायका, त्याचं काय बुबुळ बाहेर काढतो का उपसून?
ए गिदडा,
हा, अहो तुम्हाला मला दिसत नाही का? स्वतः मीच पुष्पात आहे.
pushpataibaradkar, हा तुमची तमाशा पार्टी आहे ना?
हा हो,
बर, तुमच्या तमाशात किती टोटल माणसं किती आहे ती?
आहेत की साठ लोक.
साठ लोक.
हा,
त्यात बाया किती आणि गडी किती?
बाया तुला काय करायचं?
आमच्या गावाला तमाशा नाही गावकऱ्यांनी विचारलं भाऊ किती बाया आहेत काय सांगायचं काय?
हा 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 पंधरा बाय आहेत.
किती? पंधरा बाया आणि गडी पन्नास गडी, पंधरा बाया, पंधरा आणि पंचवीस आणि तीस पन्नास म्हणजे पस्तीस बाया कमी पडते ते.
हा पन्नास गडी. हा हा ए कशाला?
नो बराबर आहे असावी हो.
अरे कामापुरत्या बाया आहेत ना.
ऐका ना, पंधरा बाया बस.
हा पंधरा.
तुमची बिदागी सुपारी वगैरे किती?
सुपारी तीन लाख रुपये.
हा ते
अयो
हा
बाय बाय किती लांब पडाय गेला.
ए
आला का तीन लाख रुपये सुपारी आला का?
हा
दोनशे रुपये दे तर बाई उसात येते. खुरपायला खुरपायला तीन लाख असते ना काय कुठं?
खुरपायला खुरपायला
अरे साठ लोक आहेत, साठ लोक, चार गाड्या.
अहो म्हणणं बरोबर आहे, आमच्याकडे दोनशे रुपये दिले तर बाय खुरपा उसाठी त्या
हा मग तुमचं काय म्हणणं आहे?
सुपारी तीन लाख इतकं बाय.
हा हा
अहो दुष्काळ आहे, एक तर गाव आहे बारीक, त्यातून बैलगाडीच्या शर्यती, बैलांच्या टकरी, माणसांच्या कुस्त्या, आणि त्यातून तुमचा कार्यक्रम येत आहे.
हा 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 ए हा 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 काय हो?
तर तुम्ही असं करा, तुम्ही वाट खाली सरका, आम्ही थोडं वर सरकतो.
ए मग काय गो मार मार खाण्यासारखं कसा बोलतो? नीट बोल की.
अहो तीन म्हणजे तीन लाख असतं काय? वाट खाली या आम्ही.
हा पाहुणा एक काम करा, तुम्हाला आमच्या मुली बघायच्यात का?
हा हा मुली बघायची ते सुपारी ठरवू, पण व्यवस्थित सांगा ना.
हा हा सांगितले की तीन लाख रुपये.
अहो बाई कमी सांगा.
नाही हो.
हे बघा
हा
बरं तीन लाखाला किती कमी घेणार रे?
तीन लाखच असत्या.
तीन लाखाच असते तुम्ही. ए असं का रे, हे बघ गावाची तू बी आबरू घालवू नको.
एक तर परिस्थिती. हा
हा ह्यांना बी तीन लाखाच्या खाली घर परवडत नाही आणि आपल्याला द्यायचं म्हणलं तर परवडत नाही.
हा हो
एक एकदम आपण असं करू, नव्याण्णव लाख देऊ.
कसं करता? नाही
तीन लाखाला किती कमी पडलं ना?
ह्याला मारते व्यवहार मला, ह्याला व्यवहार जमतोय.
अरे गाव इकडं त्याला काय अडपटा बाय. हे बघा एकच तुम्हाला असं करणार.
हा हा
आता बघा तुमचा बी खर्च पाणी वाढलाय, सगळे कुठं महागाई वाढली.
हा
तीन लाख राहू द्या, एक तर तुम्हाला दोन लाख रुपये देऊ, तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये नेऊ, दोन लाख देऊन तुम्हाला साडी साडी चोळीवर करणार.
हा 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 चालतंय.
चालतंय का? बर आता जेवणाचं कसं काय?
जेवण
आमचं गाव तुमच्याकडे जेव्हा येऊ द्या का तुम्ही आमच्याकडे जेव्हा येत आहे
नाही असं तर की आता जाऊ लाव की आमच्याकडे जेवायला.
का?
हा अरे आम्हाला कुठं तरी घरोघरी जेवायला लावायचं,
<laughs> बरोबर आहे.
गावलंय माणुसकीच आहे.
नाही गाव जर जेव्हा यायचं म्हणलं तर तुम्हाला भाकरी थापतच बसावं लागेल रात्र दिवसा.
बसावं लागल, धंदा कोण करायचं?
बर जेवायला तुमच्याकडं जेवायची बी काय काळजी करू नका.
हा हा चालतंय.
सकाळी गाड्या आल्या की जाऊ दे हनुमोरीच्या घरी.
हा
येऊ द्या आपल्या घरी, येऊ द्या.
वा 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 ह्याला म्हणायचं माणूस.
हनुमोरीच्या घरी जेवण झालं की कार्यक्रम करायचा, कार्यक्रम संपला की जाऊ द्या मोहित्याच्या घरी.
हा हा संपला मोहित्यांच्या घरी करा.
मोहित्याच्या घरी जेवण करा, या निवांत माझ्या घरी झोपायला.
अरे तुझ्या घरी जेवाय म्हणल्यावर काय सगळं नाश होतंय काय?
अरे येडपटावर आंघोळी करून जाते रे सकाळच्या, तर आमच्या बोरिंगला रे माझ्या आपल्याला पाणी आहे.
हा
गावात दुसऱ्याच्या आपल्याला माझी इतकं पाणीच नाही.
आणि तुझा फुटबॉल गाळा कुठला होता ना?
अरे गावात कसा पडेल येडपटा.
बोला.
हा चालतंय ना?
हा चालतंय.
आ, सुपारी ठरली.
ठरली.
बरं, पत्ता वगैरे काय द्यायचं का?
पत्ता सांगा ना पाहुणा, यायचं म्हणल्यावर पत्ता पाहिजे.
केंद्र कुठलं तुमचं?
काळज.
काळज इटा केंद्र.
हा विटा केंद्र.
बरं, इट्यातनं तुमच्या गाड्या येणार.
हा आल्या.
इट्यातनं गाड्या आल्या डोकवाडी येऊ द्या.
डोकं वाढी उद्या.
डोकवाडीहून आले कपाळवाडी, कपाळवाडीहून नाकाडवाडी, नाकाडवाडीहून हॉटेलवाडी, हॉटेलवाडीहून छताडवाडी.
ये आल्या. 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 आल्या.
तू इकडून दोन बुरुज लागते ना, मधनं रस्ता जातो या डायरेक्ट बेंबटवाडी, खाली कंबर फाटा लागतो या.
बर आल्या. हा लागला.
आता तिथं आल्या सावध राहायचं.
का हो?
मोरणं सगळं फारीच आहे, खाली गेलं की मागणं बोगदा चाललाय.
हा हा आलो.
डायरेक्ट गुडगावाडी येऊ द्या. गुडगावाडी आली की नडकेवाडी, नडकेवाडी आली की पंदवाडी, पंदवाडी आली की आमचंच गावच तिथं.
आलो. हा का ती गाव सांगतोय तुला का शरीराचा पत्ता सांगतोय र?
आव गावाला गाव कमी पडते ते आधी मध्ये कोणी इचरा नाही म्हणून एवढं सांगितलं.
मग असं सांग ना की मग पाहुणा तुमच्याला कार्यक्रमाला यायचं.
हा हा यायचं.
हा हा
हा हा तर असं करा, आम्हाला पाचशे गाणे म्हणून दाखवा.
आता म्हणतो पाहुणा
आपल्या बहिणीला माहिती
हा हा मग कुणाकडे
शेपाशे गाणं म्हणतो, पण तुमच्या घरी घेऊन जावं. तुमच्या तुमच्या घरी असू द्या, असू द्या ना, असू द्या ना गडे.
हे नको नको तर नको ना कडे नको तर बाय.
हा न्या बाबा.
हम्म उगाच काहीतरी बोलताय, उगाच लेकर.
नाही नाही तुमची शपथ न्या, अनमोरी शपथ.
हा बाय नको तर बाय म्हणा काय गड्या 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 गड्याच्या ताऱ्या शपथ मग
हा न्या ना, न्यारा न्या ना गडे. ए न्या ना
तारा बी गेला सगळा.
तुमच्या घरी न्या ना, तुमच्या न्या गडे.
कोणाच्या नको तर.
अहो नका जाऊ ह्याच्या घरी, नका जाऊ.
का हो? का?
ही ही
शेपाचे गाणे म्हणून दावायला इथं इथंच राहायचं का आठवडाभर?
अहो तसं नव्ह, काय पेस्ट म्हणून.
आमची मुलगी पाहिजे ना तुला?
हो
बोलू का मुलीला? काढा बाहेर.
बोलो.
ए, त्यांना काय टार्गेट धरलंय व्हय? काढा बाहेर.
अहो बाहेर काढा कार्यक्रमाला.
होय, किती मुली त्या?
घरात मला एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली सोळा मुली आहेत.
I I I I I I
खालची पिळकर की बोल एक खाली एक, एका खाली एक.
अय! अहो एका पाठी एक, एका पाठी एक.
अशा सोळा मुली आणि त्या सोळा मुलींचा बाप मी.
हा बाबा मग असं म्हण, सोळा मुलींचा बाप
आणि अजून बघितलं नाही तर मी अजून बघितलं नाही.
परदेशात आहे, परदेश.
परदेशात आहेत का?
ऐका ना पाहुणं, माझ्या सगळ्या मुलींपेक्षा माझी मारते, पण सावधान राहा.
हा बर का
ती आहे नाजूक तिची, तिला एवढंच खपत नाही.
नाजूक म्हणजे ते तुमचं नाजूक बबड.
नाजूक बबड.
हे बघा माझं सणाचं डबड.
काय? ए नाजूक बबड तिला थोडं सुद्धा खपत नाही.
हा एवढं सुद्धा?
हो हो, अजिबात नाही, एवढं सुद्धा नाही.
अगदी एवढं? आमच्याकडे नाही, आमचं अशा मापात आहे.
ए चेष्टा खपत नाही तिला.
माहिती
तुम्हाला मुलगी आहे ना?
हो,
आणि नाही चांगली आहे ना?
छोटीशी आहे नाजूक.
पप्पा माझं लगीन करायचं म्हणताना काय ना लगीन करायचं या पुरी सगळं करणार आहे मी.
हा
बोलू का माझ्या मुलीला? पुदिना, ए पुदिना.
अरे ही झटका बरोबर आहे का याचा? ही झटका बरोबर आहे का असा?
अहो, ती गिरनात गावली, गिरनात गावली, गिरनात गिरनात गावली या.
काय मग झोपेत बी असं तर
हो, सारखं चालू. हा हा, हे नको, जवळ माग.
ही नका ही नका ही नका.
दुसरी बोलू का? आशा उषा.
ए अच्छा उच्चा
आला का एक एक ना तरी एक एक ना का एक तर नीट आहे का बायला?
लगा ह्या गिरणात गावली ते का ह्यांच्या आईच गिरणात गावली होती.
ए, काय झालं?
नऊ एक असं असं तर दुसरं असं असं.
अहो मला तर एवढ्या माहित म्हणल्या कोण कसं कोण कसं असणार पटतंय का?
अहो असं का बाई?
नका नका जाऊ दे मागे यांना.
अहो हिला रात आंधळ, हिला दिवस आंधळ आहे.
असं करा ह्याचा झापाखाली डाला
ए बापा काय दुसरी बोलू का?
जाऊ दे तिकडे. हा
ए अंबाकली, हा अंबाकली.
आंबा आंबा कधी
लगाई खता उचलली की लगा.
नवला काही आंबा कली आहे का सदा पडले आहे?
एक क्विंटल उसाचा पाहिजे त्याच्या अंगावर पडला, काय तिचा जीव आहे का तेवढा?
अरे नीट उचला की त्याला. पाहुणा, कशी आहे आंबा कली?
आंबा कधी कुठं तरी नेऊन बांधा.
अय, का हो?
माझं लगीन करायचं नाही.
ए, असू दे कर.
माझा पप्पा म्हणतोय दोन चार वाजता तालीम कर, मला ही पोरगी नाही करायची.
अहो, माझं नाजूक बबडे. हा, छोटीशी शेंड पडायची.
त्याला काही टावर वर चढून बसला आले आले आई असं नाजूक बाबडा असतं होय.
काय वरचं काम करते काय?
वर बड आहे ती आणि हल्ल बरे.
हा
हे नाही दुसरी चांगली असती तर बोलवा.
पाहुणा, तुम्ही गाणंच ऐकून जावा.
हा
गाणं गाणं.
गाणं ऐकताय ना?
हो गाणं.
ऐक- गाणं ऐकून घ्या आणि तुमच्या घरी घेऊन जावा.
हा आम-
कार्यक्रम तुमच्या गावाला घेऊन जावा.
बर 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 बर.
हा, चला.
Okay okay.